आपण सगळेच प्राणायाम करतो, पण खरंच आपण करत असलेला प्राणायाम हा योग्य प्रकारे केला गेलेला प्राणायाम आहे का? बहुतेक वेळा आपण श्वास घेणं आणि श्वास सोडणं इतकंच करतो आणि आपण म्हणतो की प्राणायामाचा फारसा फायदा दिसत नाही. का बरं असं होतं? कारण आपण काही बारीक आणि खूप महत्त्वाच्या अशा गोष्टींकडे लक्षच देत नाही. म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे प्राणायाम म्हणजे नेमकं काय, योग्य प्राणायाम कसा करायचा आणि आपण ते योग्य पद्धतीनं केलं तर त्यापासून मिळणारे 100% फायदे हे आपल्या शरीराला, आपल्या मनाला आणि आपल्या आयुष्याला कशा प्रकारे मिळू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सगळ्या या प्रश्नांचीच उत्तर शोधणार आहोत, त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. नमस्कार, मी डॉक्टर हेमा, आयुर्वेद तज्ज्ञ, योगा कन्सल्टंट आणि गर्भसंस्कार कोच. आपल्या सर्वांचं डॉक्टर हेमा या योग परिवारात मनापासून स्वागत. चला तर मग या प्राणायामाच्या अद्भुत अशा प्रवासाची सुरुवात करूयात. तर सर्वप्रथम प्राणायाम म्हणजे काय? तर प्राणायाम या शब्दाकडे जर आपण पाहिलं तर प्राण अधिक आयाम असा दोन शब्दांपासून हा प्राणायाम शब्द निर्माण झालेला आहे. तर यातला जो प्राण शब्द आहे तो सुरुवातीला आपण पाहूयात की त्याचा अर्थ काय. तर प्राण म्हणजे फक्त श्वास नसून ती आपल्या शरीरामधील एक जीवनशक्ती आहे जी आपल्या शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये प्रवाहित होत असते. त्यामुळे मनासकट आपल्या शरीरामधील सर्व इंद्रियांना काम करण्यासाठी प्रेरणा मिळते, शक्ती मिळते. शरीरामधील श्वसन, रक्ताभिसरण ही सगळी कार्य या प्राणशक्तीमुळे चालतात. आता दुसरा शब्द तो म्हणजे आयाम. तर आयाम म्हणजे प्राणशक्तीवर ऐच्छिक नियंत्रण मिळवून या प्राणशक्तीला आपल्या शरीरामध्ये विस्तारणे, वाढवणे किंवा योग्य दिशेने वळवणे. म्हणजेच याचा अर्थ प्राणायाम म्हणजे प्राणशक्तीचं नियंत्रण आणि संतुलन. आता आपण योगशास्त्रामध्ये पाहिलं तर वेगवेगळ्या ग्रंथांमध्ये प्राणायामाचं वेगवेगळ्या ठिकाणी उल्लेख आलेला आहे. तर पातंजल योगसूत्रामध्ये अष्टांग योगामध्ये हा प्राणायाम चौथ्या क्रमांकावर सांगितलेला आहे. तर हठयोगामध्ये हा प्राणायाम द्वितीय क्रमांकावर सांगितलेला आहे. तर घेरंड संहितेमध्ये या प्राणायामाचं वर्णन पाचव्या अध्यायामध्ये करण्यात आलेलं आहे. पतंजली ऋषीमुनींनी पातंजल योगसूत्रामध्ये प्राणायामाचं वर्णन करताना तस्मिन सती श्वास प्रश्वासयो गतिविच्छेदः प्राणायामः असा प्राणायामाचा अर्थ सांगणारा श्लोक सांगितलेला आहे. म्हणजे याचा अर्थ आपण आसनामध्ये स्थिर झाल्यानंतर श्वास आणि प्रश्वास या गतीचा विशिष्ट प्रकारे केलेला छेद म्हणजे प्राणायाम होय असं सांगितलेलं आहे. तर हठयोग प्रदीपिकेमध्ये यावत प्राणो निवर्तते तावत कर्माणि देहिनाम, म्हणजेच प्राण टिकतो तोवर आपलं शरीर चालतं. याचा अर्थ म्हणजे प्राण हा आपल्या जीवनाचा आधार आहे असं वर्णन केलेलं आहे. तर घेरंड संहितेमध्ये प्राणायामाला शरीरशुद्धी, मनशुद्धी आणि आत्मसाक्षात्काराचा मार्ग असं संबोधलेलं आहे. की बऱ्याचदा आपण प्राणायाम करतो, तर प्राणायाम आणि ब्रिथिंग एक्झरसाइज तर यामध्ये काही फरक आहे का असा प्रश्न आपल्याला पडतो. कारण ब्रिथिंग एक्झरसाइजलाच आपण प्राणायाम समजतो, पण खरंच तो प्राणायाम आहे का? कारण बऱ्याचदा आपण प्राणायाम करतो असं आपल्याला वाटतं, परंतु तो प्राणायाम नसून केवळ ब्रिथिंग एक्झरसाइज असतात. कारण ब्रिथिंग एक्झरसाइजमध्ये आपण फक्त श्वास घेतो आणि श्वास सोडतो, तर हा केवळ आपल्या श्वसनक्रियेला सुधारण्यासाठी एक व्यायाम आहे. तर प्राणायाम करताना श्वास नियंत्रित करत असताना आपण तिथे आपलं मन एकाग्र ठेवतो, कारण यामध्ये डोळे बंद करून श्वासाच्या प्रवाहावर आपलं लक्ष केंद्रित करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. तर प्राणायाम करताना हवा नाही तर आपण प्राणशक्ती आत घेतो आणि संपूर्ण शरीरामध्ये ती पोहोचवतो अशी जाणीव ठेवली जाते. त्यामुळे प्राणायाम ही केवळ शारीरिक क्रिया नसून ती एक मानसिक आणि आध्यात्मिक साधना आहे. आता या प्राणायामाचा 100% फायदा मिळण्यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, तर ते सगळ्यात प्रथम आपण पाहूयात. यामधली सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्राणायाम करतानाची योग्य जागा. प्राणायाम करताना तो नेहमी शांत, स्वच्छ आणि हवेशीर जागी करावा. मोकळ्या बाल्कनीमध्ये किंवा बागेमध्ये बसणं उत्तम, परंतु जिथे जास्त प्रदूषण आहे, जिथे जास्त आवाज आहे अशा ठिकाणी हा प्राणायाम करणं टाळावं. आता दुसरी गोष्ट की प्राणायाम करण्याची योग्य वेळ कोणती? तर प्राणायाम करण्यासाठी सकाळची वेळ ही सर्वोत्तम मानली जाते, कारण तेव्हा वातावरण शांत आणि शुद्ध असते. पण तुम्हाला जर इतर वेळी प्राणायाम करायचा असेल तर जेवणाचे नियम पाळून आपण हा प्राणायाम करावा. तर जेवणाचा नियम पाळायचा म्हणजे आपल्याला जेवण आणि प्राणायाम या दोन गोष्टींमध्ये किमान 3.5 ते 4 तास इतकं अंतर ठेवायचं आहे. म्हणजे प्राणायाम हा नेहमी रिकाम्या पोटी करावा, यामुळे आपल्या पोटावर दाब येत नाही आणि आपला श्वास घेणं ह्या सोपं होतं. तर आता चौथी गोष्ट म्हणजे प्राणायाम करण्यापूर्वी आसन करणं का गरजेचं आहे? तर पतंजली ऋषी मुनींनी पातंजल योग सूत्रामध्ये प्राणायामाला चौथं अंग मानलेलं आहे. कारण प्राणायामाच्या आधी जे तिसरं अंग आसन सांगितलेलं आहे, तर त्या आसन करणं यामध्ये तुम्ही एकदा स्थिर व्हायला लागलात तर प्राणायाम करताना जी बैठक आपल्याला लागते ती बैठक साधणं आपल्याला यामधून जमतं. त्यामुळे प्राणायाम करण्यापूर्वी आसन करणं हे खूप गरजेचं आहे असं पतंजली ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे. कारण जेव्हा तिसरं अंग म्हणजे आसन यामध्ये तुमचं शरीर एकदा स्थिर व्हायला लागलं, म्हणजेच आसन टिकवता यायला लागलं की त्यानंतर आपल्याला प्राणायाम करणं सोपं जातं आणि प्राणायाम जास्त वेळ करणं जमतं, कारण आसनामुळे आपलं शरीर आणि आपलं मन शांत होतं. तर योगशास्त्रामध्ये प्राणायाम करण्यासाठी काही आसनं सांगितलेली आहेत, जसे की पद्मासन, स्वस्तिकासन, सिद्धासन, वज्रासन किंवा साधी मांडी घालून बसणं, यालाच सुखासन असं देखील म्हणतात.
म्हणजे तुम्ही एकदा या प्रकारच्या आसनामध्ये बसलात की तुमची पाठ आणि मान ही सरळ रेषेमध्ये ठेवून आपल्याला सावकाश डोळे बंद करून घेणं गरजेचं असतं, कारण पाठ सरळ ठेवल्यामुळे आपल्या श्वासाचा प्रवाह हा सुरळीत राहतो, म्हणजेच नाड्यांमधून आपल्या प्राणाचा प्रवाह हा सुरळीत होतो. आता हे झालं आसनांविषयी, परंतु ज्यांना ह्या आसनामध्ये बसून प्राणायाम करणं जमणार नाही त्यांनी पर्याय म्हणून खुर्चीवर बसून, सोफ्यावर बसून किंवा पलंगावर बसून जरी प्राणायाम केला तरी चालणार आहे. म्हणजे आसनात बसता येत नाही म्हणून प्राणायाम करूच नये हे न करता आपण आपल्याला ज्या स्थितीत बसता येईल त्या स्थितीमध्ये बसून हा प्राणायाम करावा. आता या आसनामध्ये स्थिर झाल्यानंतर आपल्याला आपल्या दोन्ही हातांची ध्यानमुद्रा बांधावी लागते. म्हणजे आपल्या हाताचा अंगठा आणि आपलं पहिलं बोट हे अलगद एकमेकांवर टेकून ही ध्यानमुद्रा बांधली जाते. तर या पद्धतीनं आणि ही ध्यानमुद्रा अलगद आपल्या गुडघ्यांवर आपण टेकवली जाते. तर ध्यानमुद्रेमध्ये हात ठेवताना देखील आपले खांदे, आपले कोपर हे आपल्याला एकदम रिलॅक्स ठेवत ही हात आपल्याला गुडघ्यावर ठेवावे लागतात. बऱ्याचदा काय चुका होतात की हात या पद्धतीने असा सरळ ठेवला जातो, तर हे करताना इथे खांद्यांवरती प्रेशर येतं, हातावरती प्रेशर येतं आणि ज्या वेळेला आपल्याला प्राणायामाचा अभ्यास 15 मिनिटं अर्धा तास करायचा असतो त्यावेळेला आपल्याला जास्त वेळ बसणं कठीण होतं. त्यामुळे हातांची जी स्थिती आहे ती अतिशय सुखदायक, सुखकारक असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपली मनगट गुडघ्यावर येतील या पद्धतीनं आपल्याला ही ध्यानमुद्रा गुडघ्यावर ठेवायची आहे. तर एकदा आपण कसं बसायचं ते बसून बघूयात. तर मी पद्मासनामध्ये बसून प्राणायाम करणार आहे. तर मी पद्मासन या स्थितीमध्ये ही स्थिती करून दाखवणार आहे. तर सुरुवातीला पद्मासनामध्ये बसताना मी दोन्ही पायांचे तळवे माझ्या जांघेवर येतील या पद्धतीने इथे ठेवलेत. आता दोन्ही हात ध्यानमुद्रेमध्ये करून सावकाश ही ध्यानमुद्रा आपल्याला गुडघ्यावर टेकवायची आहे. पाठ सरळ, मान सरळ आणि आता सावकाश डोळे बंद करून घ्यायचे. तर ही झाली प्राणायाम करण्याच्या पूर्वी शरीराची स्थिती. तर या स्थितीमध्ये शरीराला पूर्ण रिलॅक्स ठेवण्याचा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर आता सावकाश डोळे उघडायचे, रिलॅक्स. तर आता आपण पाहिलं की प्राणायाम करण्यापूर्वी आसनामध्ये कसं बसायचं. आता हे झालं बसणं, पण आता हा प्राणायाम आपल्या शरीरामध्ये याचा विस्तार कसा करायचा, म्हणजे याचा आयाम कसा वाढवायचा, तर यासाठी कोणत्या कोणत्या गोष्टी करणं गरजेचं आहे तर ते आपण आता बघूयात. म्हणजेच प्राणायाम या क्रियेमध्ये विस्तार याचा अर्थ केवळ श्वास घेणे असं नसून तीन महत्त्वाच्या टप्प्यांमध्ये या प्राणशक्तीचा वापर करणं गरजेचं आहे. तर हे तीन महत्त्वाचे टप्पे म्हणजे पूरक, कुंभक आणि रेचक. तर यातला पहिला टप्पा तो म्हणजे पूरक.
तर यातला पहिला टप्पा तो म्हणजे पूरक. तर पूरक याचा अर्थ यामध्ये श्वास घेण्यासाठी लागणारा वेळ, लागणारा जोर, हवेचे प्रमाण म्हणजेच हवेची खोली या सगळ्याच बाबतीत आपण जाणीवपूर्वक इच्छेने नियंत्रण करत असतो. म्हणजेच पूरक या क्रियेमध्ये श्वास घेण्याची क्रिया ही अगदी सावकाश केली जाते. श्वास घेताना त्यामागचा जोर समान ठेवला जातो. तसेच श्वास घेताना केवळ छातीच नाही तर आपलं पोट देखील फुगलं पाहिजे. म्हणजे श्वास घेताना तो नाभीपासून घ्या, त्यामुळे जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो. आता दुसरी क्रिया ती म्हणजे कुंभक. आता हा श्वास एकदा घेतला की तो काही काळासाठी आपल्या शरीरामध्ये रोखून ठेवला जातो, यालाच कुंभक असं म्हणतात. तर या क्रियेमुळे जी काही प्राणशक्ती आपल्या शरीरामध्ये प्रवेश करते ती शरीरामधील प्रत्येक पेशीमध्ये व्यवस्थित शोषली जाते. तर योगशास्त्रामध्ये ही कुंभक क्रिया साधण्यासाठी तीन प्रकारचे बंध सांगितलेले आहेत. यामधला पहिला बंध म्हणजे जालंधर बंध, दुसरा उड्डियान बंध आणि तिसरा बंध म्हणजे मूलबंध. परंतु जरी ही कुंभक क्रिया आपल्या प्राणायाम या प्रक्रियेमध्ये खूप महत्वाची असली तरी ती सगळ्याच व्यक्तींसाठी योग्य नाही. उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर हृदयरोग, उच्च रक्तदाब किंवा मेंदूच्या काही विकारांमध्ये तसेच पोटाच्या काही विकारामध्ये ही क्रिया वर्ज्य सांगितलेली आहे. त्यामुळे प्राणायाम शिकवताना बऱ्याचदा सुरुवातीला कुंभक ही क्रिया न शिकवता पूरक आणि रेचक हीच क्रिया शिकवली जाते. तिसरी क्रिया ती म्हणजे रेचक. याचा अर्थ श्वास बाहेर सोडणे, यालाच एक्झलेशन असं देखील म्हणतात. तर रेचक या क्रियेमध्ये श्वास घेण्याच्या वेळेपेक्षा श्वास सोडण्याचा वेळ वाढवून हळूहळू श्वास सोडला जातो. त्यामुळे श्वास घेण्यापेक्षा श्वास सोडण्याच्या क्रियेवर आपल्याला जास्त लक्ष एकाग्र करून रेचक म्हणजे श्वास सोडणं ही क्रिया करावी लागते. कारण आपल्या नैसर्गिक श्वसनामध्ये आपल्याला श्वास घेण्यापेक्षा श्वास सोडण्याचीच नैसर्गिक इच्छा ही जास्त प्रबळ असते. म्हणजे योगशास्त्रामध्ये रेचक ही क्रिया करताना ही पूरक म्हणजे श्वास घेण्यासाठी जेवढा वेळ लागतो त्यापेक्षा रेचक या क्रियेला दुप्पट वेळ लागायला हवा असं सांगितलेलं आहे. आताच आपण ज्या पूरक, कुंभक आणि रेचक या तीनही क्रिया पाहिलेल्या आहेत, तर या तीनही क्रिया करताना सहजता असावी, कारण आपण इथे जर जोर जबरदस्ती केली तर आपला प्राणायाम देखील व्यवस्थित होणार नाही आणि त्यामुळेच आपल्याला प्राणायामापासून मिळणारे फायदे देखील मिळणार नाहीत. तर म्हणजेच या तीनही क्रिया करताना जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर आपण अंक देऊन ह्या तीन क्रिया करून बघितल्या तर ते आपल्याला जास्त समजेल. म्हणजे पूरक करताना आपण 1 ते 4 पर्यंत काउंटिंग केलं, कुंभक करताना म्हणजे श्वास रोखताना 1 ते 4 इतके अंक मोजले आणि रेचक करताना 1 ते 4 इतके अंक मोजले तर ते आपल्याला व्यवस्थित करता येईल. आता सुरुवातीला ज्यावेळेस आपण प्राणायाम ही क्रिया शिकणार आहोत त्यावेळेला श्वास घेणं आणि श्वास सोडणं ह्या दोन्हींचं प्रमाण हे सारखं ठेवायचं आहे. कारण आपल्याला सुरुवातीला अचानक श्वास घेण्याचा वेळ आणि श्वास सोडण्याचा वेळ याचं जर आयडियल प्रमाण गाठायचं ठरवलं तर हे करताना आपली दमछाक होईल. त्यामुळे नेहमी सुरुवात करताना श्वास घेणं आणि श्वास सोडणं हे सारख्याच काउंटमध्ये करायचंय. म्हणजे जसं श्वास घ्यायला जर आपण 4 काउंटमध्ये घेणार असू तर श्वास सोडायला देखील आपल्याला 4 काउंट इतका वेळ इथे लावायचा आहे. किंवा जर तुम्हाला 4 काउंटमध्ये जमत नसेल तर तुम्ही 3 काउंट इतक्यापर्यंत जर श्वास घ्यायला वेळ लावला तर श्वास सोडताना तो 3 काउंटमध्ये तो सोडायचा. आता हे सगळं करताना आपल्याला हळूहळू टप्प्याटप्प्याने ही गोष्ट वाढवत न्यायची आहे. म्हणजे ती कशी, तर सुरुवातीला जर आपण 4 काउंटमध्ये घेणं आणि 4 काउंटमध्ये सोडणं हे जर आपल्याला जमायला लागलं तर आपण हळूहळू 4 काउंटमध्ये श्वास घेणं आणि 6 काउंटमध्ये श्वास सोडणं या प्रकारे प्राणायाम करू शकतो. एकदा आपल्याला 4 काउंटमध्ये घेणं आणि 6 मध्ये सोडणं जमलं तर मग हळूहळू आपण 4 काउंटमध्ये घेणं आणि 8 काउंटमध्ये श्वास सोडणं इथपर्यंत आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने जाऊ शकतो. आता हे सगळं करताना मी इथे कुंभक करण्याचं काउंटिंग घेतलं नाही, कारण सगळ्यांना कुंभक ही क्रिया इथे योग्य सांगितलेली नाहीये हे मी आधीच सांगितलं आहे. त्यामुळे नेहमी सुरुवातीला प्राणायाम शिकताना श्वास घेणं आणि सोडणं हे शिकणं गरजेचं आहे, कारण कुंभक हा भाग देखील शिकण्यासाठी खूप मोठा भाग आहे आणि तो व्यवस्थित मार्गदर्शनाखाली शिकणं अतिशय गरजेचं आहे. आणि तुम्हाला जर कुंभक ही क्रिया विस्तृत स्वरूपात शिकायला आवडणार असेल तर मला ते कमेंट करून नक्कीच कळवा. म्हणजे आता आपल्या लक्षात आलेलं आहे की प्राणायाम करताना टप्प्याटप्प्याने आपल्याला पुढे कसं जायचं आहे. तर आता हे सगळं मी सांगितलंय तर ते एकदा आपण करून बघूयात. जसं मी आपल्याला आधी सांगितलं होतं त्या पद्धतीने मी आता पद्मासनामध्ये स्थिर झाले आहे. आपण सुखासनामध्ये मांडी घालून बसू शकता किंवा खुर्चीवर बसू शकता, हे मी आपल्याला आधीच सांगितलेलं आहे. तर आता एकदा मी ह्या आसनात स्थिर झाल्यानंतर दोन्ही हात या पद्धतीने ध्यानमुद्रेत ठेवायचे आहेत. आपली पाठ आणि मान आता सरळ करायची आहे. दृष्टी समोर एका बिंदूवर आपल्याला स्थिर करत सावकाश डोळे बंद करून घ्यायचे आहेत. तर आता सावकाश मी डोळे बंद करून घेणार आहे आणि आता मी अंक देऊन श्वास आत घेणार आहे आणि अंक देऊनच श्वास सोडणार आहे. तर आपण याचं निरीक्षण करावं. तर सावकाश मी आता डोळे बंद करत आहे. खांदे रिलॅक्स, कोपर रिलॅक्स, पाठीचा कणा ताठ, मान सरळ आणि दोन्ही पाय पूर्णपणे शिथिल. तर आता आपण पूरक, कुंभक आणि रेचक या तीनही क्रिया करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला आपण जो काही श्वास आतमध्ये घेतलेला आहे तो पूर्णपणे सोडून द्यायचा आहे आणि आता आपण श्वास घ्यायला सुरुवात करणार आहोत, पूरक करणार आहोत. तर सुरुवातीला पूरक 1 2 3 4. कुंभक, 1, 2, 3, 4. आता रेचक करायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 1, 2, 3, 4. पुन्हा एकदा आपण करून बघूयात. पूरक करायचं आहे, श्वास घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4. कुंभक, श्वास रोखायचा आहे. 1, 2, 3, 4. रेचक, श्वास सोडायचा आहे. 1, 2, 3, 4. सावकाश डोळे उघडायचे. तर आता आपण ही क्रिया 4 अंकात श्वास घेणं आणि 4 अंकात श्वास सोडणं या प्रकारे करून बघितलेली आहे. तर हीच क्रिया आपण 4 अंकात श्वास घेऊन 6 अंकात श्वास सोडणं या प्रकारे करून बघणार आहोत. पण आता आपण ही क्रिया शिकताना मी पूरक, कुंभक आणि रेचक ह्या 3 गोष्टी आपल्याला करून दाखवल्या आहेत. आपण ज्यांना हे क्रिया वर्ज्य आहे त्यांनी फक्त पूरक आणि रेचक ह्या दोनच गोष्टींचा सराव करायचा आहे. म्हणजे श्वास घ्यायला 4 सेकंद आणि श्वास सोडायला 4 सेकंद, म्हणजेच 4 अंक या प्रकारे आपण श्वास घेणं आणि सोडणं ही क्रिया करायची आहे. आता जे प्रमाण मी आपल्याला सांगितलं की सुरुवातीला 4 अंकात श्वास घेऊन 4 मध्ये सोडणं, ते आपण टप्प्याने वाढवायचे. म्हणजे कसं की 4 अंकात श्वास घ्यायचा आहे आणि 6 अंकात सोडायचा आहे. तर इथे मी कुंभक न करता आपल्याला ही क्रिया करून दाखवणार आहे. त्यासाठी आता पुन्हा एकदा दोन्ही हात ध्यान मुद्रेत, पाठ सरळ आणि मान सरळ. आता सावकाश डोळे बंद करून घ्यायचे आहेत, रिलॅक्स व्हायचंय, श्वास सोडायचा आहे जो काही आपण आधी घेतलेला आहे तो. आणि पुन्हा एकदा पूरक, श्वास घ्यायचा आहे. 1, 2, 3, 4. रेचक, श्वास सोडायचा आहे. 6 अंकामध्ये 1, 2, 3, 4, 5, 6. पुन्हा एकदा पूरक, 1, 2, 3, 4. रेचक करायचे, श्वास सोडायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6. सावकाश डोळे उघडायचे आहेत. तर आता आपण ही क्रिया 4 अंका श्वास घेणं आणि 6 अंकामध्ये श्वास सोडणं इतक्या काउंटमध्ये करून बघितली आहे. आता हीच क्रिया आपण 4 अंका श्वास घेणं आणि 8 अंका श्वास सोडणं या पद्धतीने करून बघूयात. तर मी पुन्हा एकदा दोन्ही हात ध्यान मुद्रेत, पाठ सरळ, मान सरळ, डोळे बंद. आधीचा श्वास सोडायचा आहे आणि आता सावकाश पूरक, 1, 2, 3, 4. रेचक, श्वास सोडायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. पुन्हा एकदा पूरक. 1, 2, 3, 4. रेचक करायचा आहे, श्वास सोडायचा आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. सावकाश संत श्वसन करायचे, नॉर्मल ब्रिदिंग. आणि आता सावकाश डोळे उघडायचे, रिलॅक्स व्हायचं. आता पूरक आणि रेचक याच्या ज्या 3 टप्प्यांमध्ये मी आपल्याला श्वास घेणं आणि सोडणं करून दाखवलंय, हे आपल्याला एका दिवसामध्ये साध्य करायचं नाही. तर सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आपल्याला जेव्हा 4 अंका श्वास घेणं आणि सोडणं इथे आपल्याला सहजपणे जमायला लागलं, त्यानंतरच आपण हळूहळू पुढे जायचंय. आपल्याला काय करायचंय हे माहिती असावं म्हणून मी ह्या तिन्ही टप्प्यांचं वर्णन आपल्याला सांगितलेलं आहे. आता त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची सूचना म्हणजे मी आता श्वास घेताना म्हणजे पूरक करताना, रेचक करताना किंवा कुंभक करताना मी तोंडाने काउंटिंग केलेलं आहे, तर ते केवळ आपल्याला समजावं म्हणून आपण हे काउंटिंग पूर्णपणे आपल्या मनामध्ये करायचं आहे. आपण जर हे काउंटिंग करत श्वास घ्यायची क्रिया केली तर अंक मोजताना श्वास बाहेर पडणार आहे, सुटणार आहे, त्यामुळे पूरक, रेचक, कुंभक हे आपल्याला व्यवस्थित जमणार नाही. त्यामुळे हा सराव करताना नेहमी मनातल्या मनात अंक देऊनच हा सराव करायचा आहे. तर या तीनही क्रियांनी आपण आपल्या प्राणशक्तीचा विस्तार करू शकता आणि त्याचे फायदे 100% मिळवू शकता. आता ह्या क्रिया आपल्याला एकदा समजल्या की योगशास्त्रामध्ये पूरक, रेचक आणि कुंभक या तीनही क्रियांवरून प्राणायामाचे वेगवेगळे 8 प्रकार सांगितलेले आहेत. म्हणजे प्रत्येक प्राणायामामध्ये श्वास घेणं सोडणं ही क्रिया सांगितलेली आहे, परंतु त्याच्या पद्धतीमध्ये वेगवेगळे बदल इथे सांगितले आहेत. हठयोगामध्ये या प्राणायामाचा म्हणजे या प्राणायामाच्या अष्टकुंभकाचं वर्णन करणारा एक श्लोक सांगितलेला आहे. सूर्यभेदनम उज्जाई सितकारी शीतली तथा भस्त्रिका भ्रामरी मूर्छा प्लाविनी इति अष्टकुंभकः. म्हणजेच सूर्यभेदन, उज्जाई, सितकारी, शीतली, भस्त्रिका, भ्रामरी, मूर्छा आणि प्लाविनी असे 8 प्रकारचे अष्टकुंभक वर्णन करणारा श्लोक हठयोगामध्ये सांगितलेला आहे. याचाच अर्थ की प्राणायाम हे 8 प्रकारचे आहेत आणि या 8ही प्रकारचे जे काही प्राणायाम सांगितलेत त्यामध्ये तुम्ही श्वास घेणं म्हणजे पूरक आणि रेचक हे वेगवेगळ्या पद्धतीनं यामध्ये बदल करण्यात आलेले आहेत आणि त्या बदलांवरून याचे वेगवेगळे नाव दिलेत आणि त्याच्यामुळे त्या प्राणायामापासून मिळणारे फायदे देखील ह्या बदलामुळे आपल्या शरीरावर वेगळे अनुभवायला मिळतात. पण कोणताही प्राणायाम करताना ज्या महत्त्वाच्या गोष्टी मी आपल्याला आतापर्यंत सांगितल्यात त्या सगळ्या गोष्टींचं बेसिक जर फॉलो झालं तर हे सगळे प्राणायाम आपल्याला व्यवस्थित करणं जमणार आहे. आता आपल्याला असा प्रश्न पडला असेल की ह्या सगळ्या प्राणायामाच्या नावामध्ये नाडीशुद्धी प्राणायाम किंवा अनुलोम विलोम प्राणायाम हे नाव कसं बरं आलं नाही? कारण हठयोगामध्ये आपले हे जे मुख्य 8 प्राणायाम करण्यापूर्वी आपल्या नाड्यांची शुद्धी करण्यासाठी नाडीशुद्धी प्राणायाम किंवा अनुलोम विलोम प्राणायाम करायला सांगितलेला आहे. म्हणजेच अनुलोम विलोम किंवा नाडीशुद्धी हा जो काही प्राणायाम आहे हा आपल्या शरीराचं डिटॉक्सिफिकेशन करणारा मुख्य प्राणायाम आहे. तर आता आपण प्राणायामाचे फायदे पाहूयात. तर प्राणायामाचे आपल्या शरीरासाठी असंख्य फायदे आहेत. तर त्यातला सगळ्यात पहिला फायदा आहे की तणाव कमी होतो. प्राणायामामुळे आपल्या भावनावर आणि आपल्या मनावर नियंत्रण आणण्यासाठी मदत होते. भावनांवर आणि आपल्या मनावर नियंत्रण आणल्यामुळे आपल्या इच्छांवर, वासनांवर, अहंकारावर, वृत्तींवर आणि शेवटी आपल्या स्वभावावर आपोआप नियंत्रण येतं. आपलं मन शांत होते आणि आपला मानसिक तणाव कमी होतो. त्याचबरोबर ध्यानासाठी, धारणेसाठी जी एकाग्रता असणं आवश्यक आहे ती एकाग्रता प्राणायामाच्या अभ्यासाने वाढीस लागायला मदत होते आणि आपलं मन ध्यानासाठी योग्य बनते, आपली स्मरणशक्ती वाढायला लागते. आता पुढचा फायदा म्हणजे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढते. कारण प्राणायामाच्या नियमित सरावाने असं संशोधन करून लक्षात आलेलं आहे की जे नियमित सराव करतात ते कमी आजारी पडतात. त्यामुळे प्राणायाम आपली इम्युनिटी वाढवण्यासाठी एक इम्युनिटी बूस्टर म्हणून आपल्यासाठी खूप गरजेचं आहे. आता पुढचा फायदा म्हणजे आपल्या फुफ्फुसांची क्षमता वाढते. कारण प्राणायामाच्या अभ्यासामुळे आपल्या फुफ्फुसांना ऑक्सिजन जास्त प्रमाणामध्ये मिळतो आणि त्यामुळे आपल्या फुफ्फुसांची कार्यक्षमता वाढते. आता पुढचा फायदा म्हणजे पचन सुधारते. तर प्राणायामाचा आपल्या पचन संस्थेवर खूप सकारात्मक परिणाम दिसून येतात आणि आपली बिघडलेली जी काही पचनशक्ती आहे तर ती ते सुधारायला मदत होते. चयापचय सुधारतो, मेटाबॉलिझम वाढतं आणि प्रसंगी यामुळे आपलं वजन वाढणं जी काही समस्या आहे तर ती देखील आटोक्यात यायला मदत होते. म्हणजे वजन वाढ रोखणं ही गोष्ट पचनशक्तीशी खूप रिलेटेड आहे. त्यामुळे पचनशक्ती सुधारली तरी वजनवाढीवर नियंत्रण मिळवायला देखील मदत होते. हठयोग प्रदीपिकेमध्ये तर प्राणायामाच्या अभ्यासाने सगळ्या रोगांचा नाश होतो असं सांगितलेलं आहे. परंतु जर प्राणायामाचा अभ्यास चुकीच्या पद्धतीने केला गेला तर मात्र सगळे रोग निर्माण होण्याची शक्यता आहे असं वर्णन करणारा देखील श्लोक सांगितला आहे. तो श्लोक असा आहे, प्राणायामेन युक्तेन सर्व रोग क्षयो भवेत, अयुक्त अभ्यास योगेन सर्व रोग समुद्भवः. जर आपण वैज्ञानिक दृष्टिकोनातून जर प्राणायामाकडे बघितलं तर प्राणायाम ही केवळ ब्रिथिंग एक्सरसाइज नसून आपल्या श्वासोश्वासाचं एक सायंटिफिक मॉड्युलेशन आहे. आपण जेव्हा दीर्घ, संथ, जागरूकपणे श्वास घेतो तेव्हा आपल्या शरीरामधील ऑटोनॉमिक नर्वस सिस्टीम ही संतुलित होते. त्याचबरोबर सिम्पॅथेटिक सिस्टीमचं काम कमी होतं, म्हणजे ताण, धावपळ ह्या गोष्टी कमी होतात. त्याबरोबर शरीरामधील पॅरासिम्पॅथेटिक सिस्टीम ही ऍक्टिव्ह होते, म्हणजे आपल्याला शांतता, रिलॅक्सेशन मिळतं. त्यामुळे हृदयगती मंदावते, रक्तदाब कमी होतो.
आणि आपला मेंदू रिलॅक्स होतो. त्याचबरोबर आपल्या फुफ्फुसांची व्हायटल कॅपॅसिटी वाढते, आपल्या रक्तामध्ये ऑक्सिजन जास्त मिळतो. हळूहळू आपल्या श्वासावर नियंत्रण मिळवल्यामुळे आपल्या मेंदूमधील ॲमिग्डाला नावाचं केंद्र हे शांत होतं, कारण हे केंद्र आपल्या मेंदूमधील ताण केंद्र म्हणून संबोधलं जातं. आणि त्याचबरोबर आपल्या मेंदूमधील प्री फ्रंटल कॉर्टेक्स हे सक्रिय होतं. त्यामुळे आपल्याला विचारांची स्पष्टता येणं, निर्णय क्षमता वाढणं ह्या गोष्टी वाढीस लागतात. तर हे झाले प्राणायामाचे फायदे. आता मी आपल्याला करतानाचे ज्या बेसिक गोष्टी लक्षात यायला हव्यात किंवा प्राणायामाचे जे काही प्रकार सांगितलेत, तर यातील काही प्रकारांवरती मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेले आहेत आणि या सगळ्या व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. म्हणजेच अनुलोम विलोम प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम, शीतली प्राणायाम, दीर्घ श्वसन यासारख्या काही विषयांवर मी विस्तृत स्वरूपात व्हिडिओ बनवलेले आहे आणि याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आपण अवश्य हे प्राणायाम इथे बघून शिकावेत आणि त्या पद्धतीने प्राणायाम करावेत. तसेच तुम्ही प्राणायाम करताना अगदीच नवीन असाल तर तो सुरुवातीच्या काळामध्ये योग्य मार्गदर्शनाखाली करणं गरजेचं आहे. तर सगळ्यात शेवटी आपला श्वास हा आपलं शरीर आणि आपल्या मनामधील पूल आहे आणि प्राणायाम म्हणजे त्या पुलावरून योग्य पद्धतीनं चालण्याचं विज्ञान. त्यामुळे प्राणायाम ही केवळ श्वसनक्रिया नसून आपल्या जीवनशक्तीला जागवणारी एक साधना आहे. योग्य आसन, योग्य पद्धती आणि योग्य श्वासोश्वास याचा संगम म्हणजेच प्राणायाम. नियमितपणे शास्त्रशुद्ध पद्धतीने प्राणायाम केला तर शरीर निरोगी, मन शांत आणि आत्मा समाधानी होतो. त्यासाठी तुम्ही आजपासूनच दररोज नियमितपणे 10 मिनिटं प्राणायाम करा आणि आपले अनुभव खाली कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि हा व्हिडिओ इतरांना उपयोगी पडावा हे जर आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ आपण शेअर देखील करू शकता. तसेच प्राणायाम या विषयावर आपल्याला अजूनही काही शंका असतील तर त्या आपण मला कमेंट करून विचारू शकता. आणि हो, आपण अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपला अमूल्य वेळ देऊन हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचेच मनापासून खूप खूप आभार. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि आरोग्यपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत मी सांगितलंय त्या शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण प्राणायाम करा आणि या प्राणायामाचे 100% फायदे मिळवा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.